तर मित्रांनो, आपला आवाज येते का? एक एक अगोदर मेसेज सांगा, आवाज क्लिअर येते का आपला? भरपूर दिवसानंतर लाईव्ह आलो आहे. आवाज क्लिअर येते का एकदा मेसेज करून कळवा. नमस्कार सर, प्रवीण भांबूरकर. हां सर, आवाज येत आहे आपला क्लिअर? योगेश मांगुडकर, आवाज क्लिअर आहे का पहा बरं. सर्व विद्यार्थी आवाज क्लिअर आहे का पहा. पहा, महत्त्वाची अपडेट म्हणजे आज लाईव्ह येण्याचं कारण, हो चला ठीक आहे. तर महत्त्वाची म्हणजे महत्त्वाचा विषय म्हणजे जो मुंबईचा पेपर आहे त्याच्यासाठी आपण लाईव्ह आलो होतो. जानेवारीमध्ये पेपर आहे, हे महत्त्वाची अपडेट होती की जानेवारीमध्ये हा पेपर होण्याचे भरपूर चान्सेस वाढलेले आहे आणि येत्या जानेवारी भरपूर विद्यार्थी नोकरीवर लागणार आणि काही अगोदरचे जे विद्यार्थी होते ते ट्रेनिंगवर सुद्धा गेलेले आहे. आणि आता काही विद्यार्थी जे प्रतीक्षेत होते की पोलीस भरतीचा जो पेपर आहे, मुंबई पोलीसचा जो पेपर होता, पेपर बाकी होता आणि पेपरसाठी भरपूर काही हजारो विद्यार्थी प्रतीक्षित आहे. तर त्याचं त्यांचंसुद्धा स्वप्न इथं आता साकार होणार आहे. पेपर झाला की लगेच दोन चार दिवसात रिझल्ट लागतो आणि नंतर मग मेडिकल वगैरे क्लिअर केलं जाते. तर भरपूर विद्यार्थी लागून जाईल, काही विद्यार्थी एक एक दोन दोन मार्कांना राहील. आता एक एक दोन दोन मार्कांना राहिलेले विद्यार्थीला विचारा की काय कंडिशन असते, एक एक मार्काची व्हॅल्यू काय असते. आज आपला क्लासमध्ये सराव पेपर होता शनिवारी, आजचा शनिवारी सकाळी सा साडेनऊ वाजता पोलीस भरती सराव पेपर होता. त्याच्यात शहाऐंशीवर टॉपर आहे आपला शुभम माहुलकर. तर पहा, शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी असे मार्क्स जेव्हा तुमचे येत असेल तर समजून घ्या आपला पेपर चांगला आहे, म्हणजे एकदम हवेतही जाऊ शकत नाही आपण, चांगला आहे म्हणून आपण आपला अभ्यास मेंटेन ठेवू शकतो. ठीक आहे. महत्त्वाची अपडेट म्हणजे आता यावर्षी पोलीस भरती फेब्रुवारी मार्चमध्ये आहे असं सूत्रांच्या माहितीनुसार माहीत भेट आहे झालं आपल्याला माहीत पडलेलं आहे. सूत्रांची जी माहिती असते, आता मुंबईमध्ये काही कॉन्टॅक्टमध्ये आहे विद्यार्थी किंवा काही पी एस आय किंवा एस टी I असे जे डिपार्टमेंटचे लोक आहे ते थोडेसे ओळखीचे आहे आणि त्यांनी सांगितलं की नऊ फेब्रुवारी हे तारीख सांगत आहे पोलीस भरतीची नवीन, पण मला नाही वाटत आहे नऊ फेब्रुवारी, पण मार्च एप्रिलमध्ये ब जाहिरात येऊ शकते आणि मार्च एप्रिलनंतर म्हणजे येणाऱ्या उन्हाळ्यात ही नवीन पोलीस भरती होऊ शकते. कारण की मंत्री वाटप म्हणजे सगळं खाते वाटप झालं, आता म खाते वाटप झाल्यानंतर जाहिरात लगेच येतात. तर यावर्षी पा पाच वर्षानंतर आता हे निवडणुका झाल्या, प्रत्येकाला प्रत्येकाचं खातं मिळालं आणि खातं मिळाल्यानंतर.
प्रत्येकानं आपापलं आता काम करणार, कार्य म्हणजे काम कुठं आता विषय मोडते की जागा भरायच्या, कारण की प्रत्येक डिपार्टमेंटच्या काय असते, जागा असते. आणखी महत्त्वाची गोष्ट, आता जागेहून एक विषय महत्त्वाचा म्हणजे एक पुस्तक आहे, चालू घडामोडीचं पुस्तक आहे, विजयपथ पब्लिकेशन पुण्याचं. तर यामध्ये सतराशे प्लस पी वाय क्यू सराव प्रश्न स्पेशल मुंबई पोलीस दोन हजार चोवीससाठी चालू घडामोडीचं हे पुस्तक आहे. मुंबई पोलीस भरती म्हणा की कोणती म्हणा, हे पुस्तक तुमच्या कामी पडू शकते. एकशे तीस रुपयाचं पुस्तक आहे. दिसत नाही आहे म्हणते सर, दिसत नाही आहे क्लिअर, क्लिअर दिसत नाही आहे का बा? राम राम सर, शुभम पोजगे, राम राम बाबा, राम राम. तर पहा हे पुस्तक आहे, क्लिअर करून घ्या. याचा तुम्ही काय घ्या, स्क्रीनशॉट घेऊन घ्या. पुस्तक पहा बुक स्टॉलवर उपलब्ध आहे. चालू घडामोडीचं पुस्तक आहे, वर्षातून दोन पुस्तक वाचावं लागते फक्त. छोटंसं पुस्तक आहे, वन लाईनरमध्ये class three class four class three class फोरचे डिपार्टमेंटचे कोणतेही एक्झाम द्या, संपूर्ण चालू घडामोडी तुमचं इथं कव्हर होऊन जाईल. ठीक आहे, तर हे पुस्तक वाचून घ्या. आणखी महत्त्वाचं म्हणजे पोलीस भरती आता जवळपास आलीच आहे असं समजून तयारीला लागा. झोपलेले पुट्टे जेवढे जेवढे झोपले होते ज कमीत कमी प्रॅक्टिस चालू करा. ठीक आहे, थंडी मागं जास्त पडली होती, पोट्ट्याने प्रॅक्टिस बंद केली होती. ठीक आहे, तर आता प्रॅक्टिस चालू करा, शक्यतो प्रॅक्टिस चालू करा, अभ्यासही चालू करा, पेपरले जाणं चालू करा, सराव पेपर देत चला. कारण की पोलीस भरती आता होण्याचे चान्सेस वाढलेले आहे. कारण की मुंबईचा पेपरसाठी पोलीस भरती अटकली होती, मुंबईचा पेपर जानेवारी महिन्यात आहे. ठीक आहे, आणखी काही प्रश्न असेल तुमच्या तर सांगा. विद्यार्थ्यांना परत एकदा पुस्तक दाखवा सर, क्लिअरिटी नाही आहे सर. बरं ठीक आहे सर, पुस्तक मी साईडला ठेवलं होतं. पहा पुस्तक काय माहीत आहे काय, चालू घडामोडी. पहा क्लिअरिटी येत आहे का ना, चालू घडामोडीचं पुस्तक आहे, इथे येत असेल क्लिअरिटी. चालू घडामोडी विजयपथ पब्लिकेशन, सचिन कुरंद सरांचं पुस्तक आहे ते. तर हे पुस्तक चालू घडामोडीसाठी चांगलं आहे, चांगलं आहे, कारण की बाकीचे मोठे मोठे पुस्तकं वाचल्यापेक्षा. दिसलं काय क्लिअर? ठीक आहे, मी तोंडी सांगतो, सचिन कुरंद सराचं चालू घडामोडी पुस्तक सतराशे plus P Y Q question, सतराशे प्लस ऐकलं हे प्रश्न, हा हे आहे पुस्तक वन लाईनरसाठी चालू घडामोडी चांगला आहे. बाकी तसं आपला टेलिग्राम चॅनलची मी लिंकसुद्धा दिली आहे, त्याच्यावरच मी करंट अफेअर टाकत असतो. पुस्तकातलं वाचूनही टाकतो किंवा काही अदर जे घडते चालू घडामोडी, जसं आता मनमोहन सिंगचा मृत्यू झाला, अशा काही गोष्टी पण टेलिग्रामवर टाकतच असतो. म्हणून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू करून ठेवा शक्यतो. आणखी महत्त्वाचं म्हणजे पोलीस भरतीबद्दल हाच एक महत्त्वाचा मुद्दा होता की पोलीस भरती आता जवळपास आलीच आहे. जे पोरं म्हणत होते की आता सध्या नाही आहे, सध्या नाही आहे, ह्या सहा महिन्याच्या आत पोलीस भरती होऊ शकते. तुम्ही आपली तयारी आपण चांगली ठेवायची. ठीक आहे, किंमत काय म्हणते पोचगे, एकशे तीस रुपयाचा आहे भाव ते, एकशे तीस रुपयाचं पुस्तक आहे ते. आणखी काही प्रश्न असेल तर तुमचे टाका, इथं आपली अपडेट दिलेली आहे मी. आता तुमचे काही प्रश्न असेल तर तुमच्या प्रश्नाची उत्तरं देतो.
इथं आपली अपडेट जी होती ती दिलेली आहे. ठीक आहे, तुमचा काही प्रश्न असेल तर सांगा. अभ्यास कसा करायचा, फिजिकल वगैरे. पहिले तर पेपर पहिले फिजिकल असल्यामुळे ग्राउंडवर एक तास दीड दीड ते दोन तास ग्राउंड करा, बाकी दिवसभर अभ्यास करा. ग्राउंडची गॅप नाही पाहिजे, काय ग्राउंड कंटिन्यू ठेवा. एकोणचाळीस फिजिकल आहे मुंबईला, पेपर किती लागेल? पहा मुंबईचं फिजिकल एकोण मुंबईचं फिजिकल एकोणचाळीस आहे म्हणते, पेपर किती पाहिजे? एकोणचाळीस. त्याच्यात टाक आता पेपर नऊ चार तेरा, पंच्याऐंशी शहाऐंशी बसला तरी लय आहे, शहाऐंशी प्लस मार म्हणजे नव्वद पंच्याऐंशी प्लस पेपर पाहिजे तुले. पंच्याऐंशी प्लस पेपर मारला तर शिवर. नवीन क्लास कधीपासून आहे? नवीन क्लास आहे भावा एक जानेवारीपासून सुरू होत आहे. ठीक आहे, नवीन क्लास एक जानेवारीपासून, नवीन बॅच एक जानेवारीपासून. गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, जी के आणि चालू घडामोडी हे सर्व एक सर्व विषय एकाच बॅचमध्ये दोन तासात होईल. ठीक आहे, नवीन बॅच एक जानेवारीपासून. Vaishnavi Wange, hi sir, hello madam, hello. आणखी कोणी असन काही प्रश्न असेल तर करा. क्लिअरिटी दिसत नसेल तर घराच्या बाहेर जाऊ आपण, आता घरात बसलेलो आहो. क्लिअरिटी नसेल तर सांगा, ब्लर येत असेल तर सांगा, नाही तर मग काही मजा नाही. आहे का काही प्रश्न विद्यार्थ्यांचे? नाही. ठीक आहे, ठीक आहे. जरा इथं आपण या व्हिडिओमध्ये इथं थांबू, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता आणखी एक महत्त्वाची माहिती, एक ॲड निघालेली आहे, कोशागारीची ॲड आहे ती पुणेमध्ये. सर प्रवीण भांबूरकर सर म्हणते मुलांना पेपरमध्ये सर्वप्रथम कोणते विषय सोडवायचे याबद्दल काही माहिती सांगा सर. बरं ठीक आहे सर, चला पहा सर, संध्याकाळी या लागते पेपरले सर तुम्हाला. शहाऐंशी टॉपर आहे, विचार करा तुम्ही, पहिल्या पाचमध्ये असले पाहिजे, अभ्यास करा. चला पहा, पहिला विषय कोणता सोडायचा? आता तुमचाच प्रश्न आहे आणि काही विद्यार्थ्याचा प्रश्न आहे हा, समजा की पहिले विषय कोणता सोडायचा. पेपर जेव्हा आपल्या हातात येते तर सगळ्यात पहिले गणितानं जर सुरुवात झाली असेल समजा पेपरची, म्हणजे पेपरमध्ये पहिला प्रश्न गणिताचा असेल, आयोगाने टाकला असेल पहिला प्रश्न गणिताचा, तर तुमचं तुम्ही गणित सोडायचं नाही. तुम्ही पाहायचं की सगळ्यात पहिले वाचून क्लिक करणारे प्रश्न कोणते असते जी केचे, वाचून क्लिक करणारे प्रश्न असते जी केचे, तर वाचून क्लिक करणारे प्रश्न जी केचे सोडवायचे पहिले. नंतर मराठी व्याकरणचे प्रश्न सोडवायचे, तेही वाचून क्लिकच करावं लागत असते. म्हणजे आपण असे जवळपास पन्नास प्रश्न सोडून देतो, वाचून क्लिक, वाचून क्लिक, वाचून क्लिक, म्हणजे पन्नास प्रश्नाची आपली उत्तरपत्रिका वाचून झाल्यानंतर उत्तरपत्रिका साईडला ठेवून द्यायची. मग मस्त कोरं पेज काढून आपले गणित सोडवायचे पन्नास, पन्नासचं गणित राहते, मग गणित बुद्धिमत्ता धरून मग गणित सोडून घ्यायची. गणित संपूर्ण गणित सोडवलं की लगेच तिथं क्लिक करायचं पेपरवर, आपल्या क्लिक नाही करायचं उत्तरपत्रिकेत, एक एक गणित सोडून एक एक क्लिक नाही करायचं, पहिले उत्तरपत्रिकेवर क्लिक करायचं नाही, कुठं क्लिक करायचं लगेच पेपरवर, क्वेश्चन पेपरवर क्लिक करायचे. हे उत्तर आहे बा गणिताचे, जे नाही आले ते सोडून समोर जायचं, जे नाही आले ते सोडून द्यायचं, समोर चालायचं. ठीक आहे, नंतर शेवटचे दहा मिनटं जेव्हा राहते तेव्हा तो उत्तरपत्रिका आपले घेऊन संपूर्ण गोल केलेले तुम्ही मारून द्यायचे. असा पेपर सोडवायचा. इथं शॉर्टकटमध्ये सांगतो, जास्त मोठा व्हिडिओ झाला नाही पाहिजे. काय महिना आहे सर? हजार रुपये महिना बॅचचा भावा, हजार रुपये महिना आहे, चार विषय आले त्याच्यात. आठ हजार रुपये कोर्स आहे आठ महिन्याचा, हजार रुपये महिना पडते तो. परंतु तीन टप्प्यात जर पैसे देत असाल तुम्ही तर अडीच अडीच आणि दोन म्हणजे सात हजार रुपये, हजार रुपये डिस्काउंट आहे त्याच्यात. हजार रुपये डिस्काउंट म्हणजे सात हजार रुपये कोर्सचा बॅच, सात हजार रुपये कोर्स आठ महिन्याचा. जर तीन टप्प्यात पैसे देत असाल तर किती द्यावं लागते? फक्त सात हजार रुपये. आणि महिनेवारी बॅच करायची असेल तर हजार रुपये महिना पडते. ठीक आहे, एक जानेवारीपासून भेटू नवीन बॅचमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ येत राहील. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. माहिती बरी वाटली असेल तर लाईक करून टाकजा. ठीक आहे, चला सर भेटू मग संध्याकाळी सात वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.